सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात शेकडो कोटी रुपयांची विविध विकास कामे आपल्या सरकारने केली आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत खासदार संजयकाका पाटील यांना सर्वाधिक मताधिक्य देण्याची संधी सांगलीकरांना आली आहे, असे मत भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी व्यक्त केले. भाजपा सांगली शहर जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी पदाधिकारी निवडी करण्यात आल्या. बैठकीत पदाधिकारी निवडी जाहीर करण्यात आल्या. शहर जिल्हा उपाध्यक्षपदी शरद देशमुख, बाळासाहेब पाटील, सदस्यपदी राजेंद्र कुंभार, सुनंदा राऊत, उर्मिला बेलवलकर, कल्पना कोळेकर, विक्रम पाटील यांना निवडपत्रे प्रदान करण्यात आली. शेखर इनामदार म्हणाले, शेकडो कोटीची विकास कामे खासदार संजयकाका पाटील यांनी सांगली महापालिका क्षेत्रात केली आहेत. त्यामुळे त्यांना सर्वात जास्त मताधिक्य देण्याची संधी आपल्याला आली आहे. सर्व नगरसेवक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी त्यासाठी प्रचारासाठी बाहेर पडावे. आपण केलेली विकास कामे लोकांना सांगा, पक्षाची भूमिका समजून द्या. आता एक एक माणूस प्रचारात सहभागी करून घ्या. सगळ्यात जास्त मताधिक्य सांगली महापालिका क्षेत्रातून द्यायचे आहे. या जिद्दीने कामाला लागा, असे आवाहन शेखर इनामदार यांनी केले.
तर विभागाची बैठक तुम्ही नाही, तुम्ही तारीख, आता आम्ही तारीख देणार नाही, ठरवलं आपण. तर या ठिकाणी तुम्ही नवीन सगळे भागातील लोक या आणि दोन बैठका घ्या, एक मिरज विधानसभा आणि एक सांगली विधानसभा. कारण मी हे का केलं आहे वेगवेगळं, तर याचं कामाचं वाटप व्यवस्थित झालं पाहिजे. आता बोला बोला.
माझं एक म्हणणं आहे शेखर बाबू, दोन हजार चौदाला जे मोदी सरकार यायच्या आधी, आता आपल्याला सांगतात गॅस पाचशे रुपये नंतर हजार रुपये झाला, पण मी तुम्हाला साधं उदाहरण देतो. दोन हजार एकवीस ला आपल्या उसाला जरी एफ आर पी एकवीसशे रुपये होती, आज आपल्याला उसाला दर बत्तीसशे रुपये मिळाला आहे. ही केंद्र सरकार.